मुंबईच्या गोरेगाव परिसरातून हादरवणारी बातमी समोर आली आहे. 26 वर्षीय पत्नी संध्याकाळी आपल्या झोपडीतील घरामध्ये होती. बायकोचा त्या गोष्टीसाठी नवऱ्याला नकार होता आणि संध्याकाळीच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मालाड परिसरातील गोरेगाव ते मालाड रेल्वे स्थानकादरम्यान एका बेकायदा झोपडीत पती आणि पत्नी राहत होते. परवीन अन्सारी असे मृत महिलेचे नाव आहे. घटनेच्या दिवशी गुरुवारी संध्याकाळी वेळ रात्रीची आधी महिलेच्या पतीने तिच्याकडे दारू पिण्यासाठी पैशांची मागणी केली होती. मात्र पत्नीने पैसे न दिल्यामुळे त्याने पत्नीला बेदम मारहाण केली. रात्रीच्या वेळी लाकडी बांबूने मारहाण करून तिची निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणी माहिती मिळताच भादवी कलम 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर 4 तासांमध्येच मालवणी येथून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले की हत्येचा आरोपी असलेला पती दारूच्या पैशांवरून दररोज पत्नीशी भांडत होता. पती मोहिद्दीन अन्सारी दारूच्या पैशांवरून भांडत असे. गुरुवारी पुन्हा दारूच्या पैशांवरून पती पत्नीमध्ये भांडण झाले. त्यानंतर आरोपीने पत्नीला बेदम मारहाण केली. आरोपी पती अन्सारी नंतर शहरातून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना बोरिवली रेल्वे पोलिसांनी त्याला पकडले.